नमस्कार, MAHABHARAT NEWS मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. MAHABHARAT NEWS आजची महत्त्वाची बातमी बघा. आपण MAHABHARAT NEWSला सबस्क्राईब करा. गडचिरोली पोलीस दलाने माओवाद्यांची स्मारके उद्ध्वस्त केली आहे. मिरदापल्ली ते कवंडे रस्त्यावर माओवाद्यांनी ही स्मारके उभारली होती. अतिसंवेदनशील गडचिरोली जिल्हा दुर्गम, अतिदुर्गम भाग असलेला आहे, ज्या ठिकाणी बरेच आदिवासी बांधव आज देखील विकासापासून दूर आहेत. त्यांचा विकास साधावा व माओवाद्यांच्या कारवायांना आळा बसावा यासाठी गडचिरोली पोलीस दलाच्या वतीने काल दिनांक 9 मार्च 2025 रोजी उपविभाग भामरागड अंतर्गत मौजा कवंडे येथे नवीन पोलीस स्टेशनची स्थापना करण्यात आली. सदर नवीन पोलीस स्टेशन उभारणीच्या कार्यवाही दरम्यान मिरदापल्ली ते कवंडे रस्त्यावर पोलीस स्टेशन निर्मितीच्या अगोदरच्या काळातच माओवाद्यांनी स्मारके बांधलेली असल्याचे गडचिरोली पोलीस दलाच्या निदर्शनास आले होते. सामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करण्यासाठी आणि परिसरात आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देण्यासाठी माओवाद्यांकडून सदर स्मारकांची निर्मिती करण्यात आली होती. गडचिरोली पोलीस दलाच्या बीडीडीएस व विशेष अभियान पथकाच्या पथकातील जवानांनी सदर परिसरात शोध अभियान सुरू केले. यादरम्यान मिरदापल्ली ते कवंडे रस्त्यावर तसेच पोलीस स्टेशन कवंडेच्या शेजारील परिसरात एकूण 4 स्मारके माओवाद्यांनी बांधलेली असल्याचे दिसून आले. सदर माओवादी स्मारकांची व परिसराची बीडीडीएस पथकाने कसून तपासणी केली. त्यानंतर विशेष अभियान पथकातील जवानांनी माओवाद्यांनी बांधलेली सर्व स्मारके उद्ध्वस्त केली आहेत. माओवाद्यांचे आश्रयस्थान समजल्या जाणाऱ्या अतिदुर्गम भागांमध्ये पोलीस मदत केंद्र पेनगुंडा व पोलीस स्टेशन नेलगुंडा कवंडेची स्थापना करून तसेच माओवाद्यांची स्मारके उद्ध्वस्त करून गडचिरोली पोलीस दलाने परिसरातील नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण केली आहे. MAHABHARAT NEWSमध्ये बातमी पाहण्यासाठी आपण MAHABHARAT NEWSला सबस्क्राईब करा.